काय बघतो रागाने? काय बघतो रागाने? काय बघतो रागाने? छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय महाराष्ट्र, एक मराठा लाख मराठा, छत्रपती शाहू महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. बघतोस काय रागानं, आरक्षण घेतलंय वाघानं, लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, मराठा महासंघाचा विजय असो आदी घोषणा देत मराठा बांधवांनी आज सकाळी कालिका मंदिर परिसरात आनंदोत्सव साजरा केला. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळावे या मागणीसाठी मुंबई येथे उपोषणाला बसलेले मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्यांना राज्य सरकारने मान्यता दिल्याने काल मुंबई येथील आंदोलनाची सांगता करण्यात आली. दरम्यान आज सकाळी कालिका मंदिर परिसरात मराठा बांधवांनी एकत्र येत पेढे वाटत आनंदोत्सव साजरा केला. nashikची ग्रामदैवता श्री कालिका देवीच्या मंदिरात आरती करून या आनंदोत्सवाला सुरुवात झाली. त्यानंतर कालिका मंदिराच्या आवारात भगवे ध्वज, भगवे फेटे, उपरणे परिधान केलेले सर्व मराठा बांधव एकत्र येऊन घोषणाबाजी करत पेढे वाटप, डीजेच्या तालावर नाचत आनंद व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी करण गायकर, विलास पांगारकर, राजेंद्र शेळके, केशवअण्णा पाटील, दत्ता पाटील, हिरामन वाघ, राम खुर्दळ आदींनी आपल्या भावना व्यक्त करत सरकारचे आभार मानले. यावेळी ममता शिंदे, रोहिणी उखाडे, रागिनी आहेर, रेखा जाधव, योगिता पाटील, राजू देसले, योगेश गांगुर्डे, नाना बच्छाव, अनिल आहेर, विक्रम गायधनी, महेंद्र बेहरे, नितीन खैरनार, नितीन काळे, श्याम हांडोरे, ज्ञानेश्वर कवडे, नितीन सुगंधी, ज्ञानेश्वर सुराडे, विलास रसाळ, राजू भामरे, संदीप हांडगे, प्रफुल्ल वाघ, राकेश जगताप, योगेश कापसे, आशिष हिरे, राम पाटील आदींसह मराठा बांधव उपस्थित होते. Dainik Bhramarसाठी उपसंपादक सुधीर कुलकर्णी, nashik.